नमस्कार. इथे सावनी तिच्या वकिलाला म्हणत असते, त्या सागरला मला असा धडा शिकवायचा आहे ना, त्याला पूर्णपणे बर्बाद करून टाकायचं आहे. त्याच्याकडे अशी किंमत मागायची आहे ना मला की माझ्या सगळ्या अपमानाचा बदला पूर्ण झाला पाहिजे आणि माझ्या आदित्यची कस्टडी ही माझ्याकडेच राहिली पाहिजे. असं काहीतरी करा तुम्ही वकील साहेब. तेव्हा वकील म्हणतो, हो सावनी मॅडम, तुम्ही सांगाल तसंच आम्ही करणार आहोत. तर इकडे हर्षवर्धन सावनीशी फोनवर बोलत असतो. सावनीचं नाव ऐकताच मुक्ता तिथेच थांबते आणि त्याचं बोलणं ऐकत असते. हर्षवर्धन सावनीला म्हणतो, सावनी तू नको काळजी करूस, मी आहे तुझ्यासोबत. आता त्या सागर कोळीची बर्बादीची वेळ झालेली आहे, त्याचं काम डाऊन आता सुरू झालेलं आहे, त्यामुळे काळजी करू नकोस. एक ना एक दिवस त्याला रस्त्यावर यावंच लागणार आहे, कारण आता जे टेंडर मिळणार आहे ना ते त्याला टेंडर मिळणारच नाही आहे. मग बघ त्याची कशी भिकाऱ्यासारखी अवस्था होते ते. हे सगळं बोलणं मुक्ता ऐकत असते आणि तिला खूपच राग येत असतो. त्यानंतर हर्षवर्धन सावनीला म्हणतो, सावनी म्हणून मी तुला बोललो होतो, सागर कोळीला बर्बाद करण्यासाठी आपण दोघे पुरेसे आहोत. तू आणि मी एकत्र आलो ना तर सागर कोळी नक्कीच बर्बाद होऊ शकतो. तर मुक्ता मनात म्हणते, म्हणजे या सावनीला हा हर्षवर्धन मदत करतोय, याची मदत आहे म्हणूनच सावनी एवढ्या उड्या मारते, एवढा माज चढला आहे तिला. आता या दोघांची पण मी आता चांगली जिरवते. तर आता मुक्ता हर्षवर्धन आणि सावनीला चांगला धडा शिकवणार आहे, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.